नमस्कार, मी सचिन कदम, मनसे शहर सचिव, नवी मुंबई. सीवूड्स सेक्टर बेचाळीस शेल्टर आर्केड या सोसायटीमध्ये गुजरात भाजपचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह बहादूरसिंह जडेजा, त्यांनी इथं कार्यालय थाटलं आहे. दोन तीन दिवसापूर्वी त्या कार्यालयाची पाटी पूर्णपणे गुजरातीमध्ये होती. तर त्या संदर्भात बऱ्याच लोकांनी मनसेने येऊन त्यांना सांगितलं की ही पाटी तुम्ही मराठीत करा. त्यानंतर त्यांनी दोन दिवसापूर्वी ही पाटी मा मराठीत केली, सा साधारण अठरा जुलैला. आज वीस जुलै आहे, तर आपण बघतोय आज की त्यांनी परत पाटी गुजरातीमध्ये केलेली आहे. फक्त नावाला फक्त एकदम लहान मराठी मध्ये एका ठिकाणी अक्षर आहे. म्हणजे ह्यांची किती मस्ती आहे हे हे आपल्याला दिसून येतं. हा आमचा स्पष्ट आरोप आहे की हा आमदाराचा हा जाणून बुजून इथल्या मराठी माणसांना डिवचण्याचा प्रयत्न आहे. यांनी मराठी माणसाचा, मराठी भाषेचा अपमान तर केलेला आहे, पण इथं एक सामाजिक तेढ निर्माण व्हावी हा त्याचा हेतू आहे. पण ह्यांनी लक्षात ठेवावं, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला गनिमी का कावा शिकवलेला आहे. आम्हाला कसं लढायचं हे आम्हाला माहीत आहे. ह्यांची अपेक्षा असेल की मनसेने येऊन इथं तोडफोड करावी आणि आमच्यावर गुन्हे दाखल होतील. आम्ही आता तसं काही करणार नाही आहोत. उद्या सकाळी म्हणजे सोमवार एकवीस जुलैला सकाळी दहा वाजता एन आर आय पोलीस स्टेशनला आपण जाणार आहोत आणि पोलिसांना सांगणार आहोत की ह्या आमदारावरती तुम्ही जो समाजामध्ये तेढ निर्माण करतोय, ह्याची इच्छा आहे की इथं दंगल व्हावी, तर ह्याच्यावरती तसे गुन्हे दाखल व्हावेत आणि ह्याला तुम्ही जेलमध्ये टाकावेत. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी मनसे विभागाध्यक्ष अमोल आयवळे. आपण बघत असाल की मराठी माणसाचं रक्त खवळावं. आपण बघत होता की दोन दिवसापुरती पाटी दोन दिवसापूर्वी पाटी मराठीत केली होती पूर्ण. आज विनाकारण म्हणजे जाणून बुजून म्हणजे इथे जे गुजराती, मराठी, मारवाडी जे गुन्ह्या गोविंद नांदत आहेत हे कदाचित त्यांना बघवत नाहीये काही यांच्या लोकांना, आणि त्यांनी परत पाटी गुजरातीमध्ये केली म्हणजे कुठेतरी वाद निर्माण व्हावा आणि सीवूड्सचं वातावरण खराब व्हावं. तर आम्ही यांना बिलकुल वातावरण खराब करणार नाही. आज आम्ही हे ऑफिस फोडू शकलो असतो, तोडू शकलो असतो आणि ही पाटी काढू शकलो असतो, पण आम्हाला आमच्या नवी मुंबईच्या नेत्याचे संस्कार आहेत. आता आम्ही ह्या वाट चिघळवणार नाहीये. तरी आमचा हा ताकीद आहे किंवा तुम्ही काय समजायचं समजा, आम्ही ही सगळं आव्हान इथल्या बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांना करतो, ज्यांनी इथे येऊन व्हिडिओ काढला होता, दाखवलं होतं, सगळं झालं, त्यांनाही आमचं आव्हान आहे. इथल्या सीवूड्सकर मराठी लोकांनाही आव्हान आहे की त्यांनी उद्या पोलीस स्टेशनला ज्यावेळेस आपण पत्र देऊ तेव्हा सर्वांनी जमावं आणि ह्यांच्या सर्वांचं जे डाव आहे की इथं सीवूडचं वातावरण खराब करावं, हा सगळा उधळून टाकावा. या निमित्त मी आवाहन करतो की आपण सर्वांनी उद्या पोलीस स्टेशनला जमावं आणि यांच्या विरोधात तक्रार करावी. धन्यवाद.